तर गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सोमवार आहे आणि आज कितवा दिवस असेल का आपला? सहावा दिवस आहे. सहावा, पाचवा का सहावा दिवस आहे? अरे.
पाचवा दिवस आहे अजून 2
पाचवा दिवस आहे आणि आज आम्ही ढोलवर घाटात आहे, चढतोय आता घाट. आस्ते आस्ते चढूया आपण. आता पालखीच्या जवळच आहे आम्ही. तुम्हाला आम्ही दिसत नसू, पण आता सांभाळून घ्या. आम्ही आता निघालोय, चाय वगैरे घेतला आणि आता चालत चाललोय आपण. आणि आजचा स्पॉट मला नाव नाही लक्षात, तुम्हाला नंतर सांगतो. तर चला, भेटूया आपण थोड्या वेळाने. ओम साईराम.
आला आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते. काटा अंगावर उठलाय, काटा अंगावर उठलाय, ऊद कापूर पेटलाय, सारा सुगंध सुटलाय. ऊद कापूर पेटलाय, सारा सुगंध सुटलाय. सुचेना काही मला त्या थंडीच्या लाटात, सुचेना काही मला त्या थंडीच्या लाटात. वाट पाहतो भक्तांची त्या सिन्नरच्या घाटात, वाट पाहतो भक्तांची.
त्या सिन्नरच्या घाटात.
गाईज, आता आम्ही जरा रेस्ट घेतलाय गुलाचं चहा पियासाठी
आणि युवराजला राग आलाय, कारण युवराजतर्फे तो हरल्यामुळे तो आम्हाला पार्टी देणार आहे.
आणि क्रीम रोल आहे. हे बघा चाय
हो अंकल, हारलो कुठं?
आणि क्रीम रोल
आणि क्रीम रोल, गुलाचंच आहे क्रीम रोल पण.
टाइम झाला, हारला ना.
हा हारलेला माणूस आहे, गबस हारलाय त्या बॅच लय
हारलो नाही अजून.
आणि त्यांनी आम्हाला पार्टी दिलेली आहे.
गंडवते. हां
बस का?
बसलोयच, अजून कसा बसायचा.
याला बंकन बंकन.
तर गाईज आम्ही नाश्ता वगैरे करून निघालो आणि आता आम्ही आहे सिन्नर सिटीमध्ये, मार्केटमध्ये म्हणजे सिन्नरच्या. आणि इथे असंच होम Sai, तर इथे असंच टाइमपास करत करत चाललो आहे जेवणाच्या स्पॉटवर.
ओम Sai.
आपला कुठे आहे MIDCला आमचं जेवणाचं स्पॉट आहे. तर इथून जाऊया आपण आस्ते आस्ते, काय बी बघत बघत चाललो आहे. थोडंफार काय वाटलं घ्यायचं तर घेऊ, नाहीतर मग जाऊया पुढे. तर चला भेटूया आपण थोड्याच वेळात जेवणाच्या स्पॉटवर आपल्या. बघा इथं गणपतीचं मंदिर पण आहे. मोरया. चला भेटूया आपण नंतर.
नाही काय बरं, ग्रुपमध्ये लय ठेवतं काय जाऊन
गाईज
जाऊ दे, मारू दे.
सोयाबीनची भाजी आहे, चटणी आहे, लोणचं आहे, पापड आहे, खजूर आहेत, छास आहे आणि राईस वाटतं नारली भात आहे बहुतेक.
खायला त्याला बँकेत चालू
तर या जेवायला.
संध्याकाळी चेक शोधून ठेवू मग.
तर गाईज, जेवण वगैरे आम्ही निघालो आणि आज आम्ही पहिलाच झेंडा पकडलाय. हे बघा, समोरच इथे झेंडा, पहिलाच झेंडा पकडलाय, कारण की जागा पकडायची आहे लवकर जाऊन. पांगरीला आहे आपला हॉल्ट. तर आपण निघूया. चालतो आता फुल स्पीडला आहे आणि मागून पालखी येते. पालखी थोडं लांब आहे, आम्ही चालतोय पटापट. हे बघा, मी आणि फक्त युवराजच आहे पुढे आणि अंकल आणि ओंकार मागे राहिले. तर चला आपण भेटूया नंतरच. ओम साईराम. गाईज, आज जेवायला भाकरी आहे, जिलेबी आहे, सोयाबीनची भाजी आहे, मटकीची उसल आहे,
काय माहिती, तुझा भरोसा नाही बाबा, तू कवा काय बोलशील ना.
म्हणजे मी गप्प बसतो जेवतो.
भात आहे आणि लाडू आहेत.
काहीच आम्ही आता परत दुपारचीच भाजी खातोय.
हां, भाजी सोयाबीनची दुपारची आहे.
सोयाबीनची भाजी गरम करून परत आम्हाला दिलेली आहे, पण माझ्या फेवरेट असल्यामुळे मी खूप जास्त घेतलेली आहे.
फक्त गरम करून दिलेली आहे.
हां.
आणि ही पातळ मटकीची उसळ बनवलेली आहे. हे सोयाबीन राईस आहे, त्याच्यामुळे जरा बरं वाटेल जेवायला.
भाई गाजर मांग रहा है.
तर गाईस, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन दिवसात, नवीन सुरुवात.
आजचा सहावा दिवस.
आजचा 6वा दिवस.
उद्या दर्शनाला.
हा, उद्या दर्शनाला आहे.
मेन आहे Shirdi ला.
आता आम्ही चालतोय. आम्ही काहीतरी 6:30 वाजता निघालेलो आणि आता वाजले असतील 7, 7:15 झाले असतील. आता इथं नाश्त्याचा स्पॉट काय जवळच आहे, तर आपण पटकन पोहोचूया, नाश्ता वगैरे करून मग पुढे जाऊया.
झाली.
उद्या आपलं दर्शन आहे.
काहीच वरतून मनाली, खालतून Shirdi.
आपल्यावरती
आपला स्वॅग
काय नाही, एस्थेटिक बनायला बघतो फक्त, दुसरं काय नाही. तर चला, तुम्हाला भेटतो मी नंतर.
आज युवराज 4 ते 5 डिश खाणार आहे कांदे पोह्याचे.
ओम साईराम. हां, त्या दिवशी केवढे खाल्ले?
त्याला कांदे पोहे खूप आवडतात. लिंबू मारून कांदे पोहे खाणार आहे तो.
एक प्लेट जात नाही, तुम्ही जो 4-5 ची बात करतात.
त्या दिवशी तर खाल्ला तुम्ही आमच्या समोर.
दोन दोन तीन तीन प्लेट खाते,
जेवण घेतलं काय? हा, हलकटच आहे ना तुमच्या.
वरून लिंबू तर लिंबू पण मारते.
हे बंद कर रे बाबा, बंद कर.
आणि तरी बोलतो, एवढं खाऊन पण बोलतो नाही चला आपण हॉटेलवर थांबू बोलते.
ए ए काय ए
ए अंकल रात्री बोलला का नाही?
हा, बोला बोला बोला.
एवढूसा, अरे बा तो एवढूसा खाल्ल्यावरती.
बोलतो बघितल्यावरच बोलतो मला जमणार, सकाळी जायलाच लागेल बोलतो हॉटेलवर.
अरे
<laughs>
असं कसं?
तो तेवढूसा.
नंतर नंतर मग आवडीचा दिसल्यावर खुश होतो
हा मग बाबा, मग ऐकत नाही. गुलाबजाम दिसले का लफडा होते.
आणि मग दुसऱ्या दिवशी पेट्रोल पंप शोधावा लागतो.
<laughs> इतना भी सच नहीं बताना था.
ए बंद कर रे,
Cut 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 cut.
चला भेटतो तुम्हाला नंतर.
टाकू नको फक्त.
टाकी ना.
हो माहितीये, मी चांगला आणला.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
नाही दिलं तर आपण तयार ठेवावं लागेल. तुमचं मंडळ भक्कम आहे, तुम्ही तयार ठेवा.
गाईज, आता जेवायला घेतलंय, तुम्ही पाहू शकता. इथे डाल भात आहे, लाडू आहे, डाल आहे आणि इथे रायतं आहे, चण्यांची भाजी आहे आणि आपलं तो आणि हे बघा फ्रूट्स आहेत.
याच्या आधी
आणि या जेवायला. ओम साईराम. बघा सर्व बसले जेवायला.
तर गाईज आता हॉल्टवर पोचलो आहे आणि स्टार्ट टू एंड आम्ही पालखी चालवली आणि आम्ही पहिला चाललो आहे आता. जागा वगैरे पकडले.
खतरनाक हा.
ओव्हर ॲक्टिंग बघितली ना गाईज?
ए शाने.
आणि बघत नाही काय नाही, डायरेक्ट चपला बिपला उडवतोय अंगावरती कोणाच्या पण. असं येड लागलं
गाईज, माझ्या इन्स्टाला फॉलो करा आणि
मार खाणार आहे उद्या.
Cut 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 cut. हे बघा, इथं पण आपले मंडळी आहेत, अख्खी जागा पकडून ठेवले.
हे बघा आमचा भाऊचं पण.
गाईजला फोड्या बिड्या दाखवू दाखवू.
घाणेरडे.
अनफॉलो करतील.
आता बघा ह्यो.
हा, कट कट, परत कट.
हिलाडाला ना.
तर आता थोड्या वेळाने फ्रेश वगैरे होऊया आणि मग करूया, मग काय आराम करूया जरा. तर चला, भेटतो तुम्हाला नंतरच.
तर गाईज, आता जेवायला घेतलं.
ओम साईराम.
आणि जेवायला पुरी आहे, शिरा आहे, भात आहे, डाळ आहे, वाटाण्याची भाजी आहे, चण्यांची भाजी आहे, भाकरी आहे, मोतीचूरचा लाडू आहे आणि फ्रायम्स आहेत. तर चला या जेवायला. ओम साईराम.
ओम साईराम, जेवायला या.
चला.